नमस्कार सर्वांना. एफ आर एस बाबत महत्त्वाच्या सूचना आणि मार्गदर्शन, तसेच अंगणवाडी सेविकेंना एफ आर एस करताना कोणकोणत्या अडचणींचा सामना करावा लागतो याची सर्व सविस्तरपणे माहिती आणि ते प्रश्न जे अंगणवाडी सेविकांचे महत्त्वाचे दहा प्रश्न आहेत. बघा, कोणत्या लाभार्थ्यांचे एफ आर एस करायचे, ई के वाय सी प्रक्रिया आणि फोटो कुणाचा काढायचा, ई के वाय सी करताना लाभार्थी यांचा अद्ययावत मोबाईल क्रमांक नोंदणीकृत असणे आवश्यक आहे का, तसेच बघा एफ आर एस बाबतची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी कोणकोणते पर्याय उपलब्ध आहेत आणि ई के वाय सी प्रक्रिया आणि फोटो व्हेरिफिकेशन करणे यासाठी इंटरनेटची आवश्यकता आहे का, दरमहा चेहरा प्रमाणीकरण प्रक्रियेने टी एच आर प्रदान करण्यासाठी इंटरनेट आवश्यक आहे का, एफ आर एस प्रक्रियेमध्ये मुलांचे फोटो काढणे आणि ई के वाय सी करणे आवश्यक आहे का, फोटो काढताना कोणती काळजी घेणे आवश्यक आहे आणि आधी जर चुकीच्या पद्धतीने जर फोटो काढला असेल तर तो फोटो आपण दुरुस्त कशा पद्धतीने करायचा, या एकूण दहा प्रश्नांवर आपण सर्व सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई यांना विनंती आहे की कोणीही व्हिडिओला स्किप न करता संपूर्ण हा व्हिडिओ पाहायचा आहे. या व्हिडिओमध्ये पोषण ट्रॅकरमध्ये जे नवीन अपडेट आलेलं आहे चोवीस पॉईंट एक, या अपडेटनुसार मार्गदर्शक सूचना आणि महत्त्वाच्या सूचना या देण्यात आल्या. त्या सर्व सूचनाचं जर अंगणवाडी सेविकाताईंनी जर पालन केलं तर त्यांना नक्कीच याचा फायदा होणार आहे. तर बघा, एक नंबरचा आपण प्रश्न घेऊया, कोणते कोणकोणत्या लाभार्थ्यांचे एफ आर एस करायचे आहे का? तर बघा, एफ आर एस करताना आपल्याला गरोदर महिला, स्तनदा माता, किशोरवयीन मुली, किशोरवयीन मुली या थोड्या जिल्ह्यामध्ये आहेत तेथे किशोरवयीन मुली आणि सहा महिने ते तीन वर्षांची मुले यांचा आपल्याला एफ आर एस करायचा आहे. दुसरा आपला प्रश्न आहे ई के वाय सी प्रक्रिया आणि फोटो कुणाचा काढायचा. तर बघा, ई के वाय सी प्रक्रिया करताना सर्व सेविकाताईंना एक प्रश्न पडलेला असतो की ई के वाय सी करताना फोटो कुणाचा काढायचा. तर बघा, जर संबंधित महिला ही गर्भवती असेल तर त्यांनी स्वतःची काढायची आहेत, स्तनदा माता असतील तर स्वतःचा फोटो अपलोड करायचा आहे, किशोरवयीन जरी मुले असतील तर त्यांनी ई के वाय सी करताना स्वतःचा फोटो टाकायचा आहे. परंतु सहा महिने ते तीन वर्षाची जर मुले असतील तर त्यांनी आई वडील किंवा पालकांचा फोटो अपलोड करायचा आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, ई के वाय सी करताना लाभार्थी यांचा अद्ययावत मोबाईल क्रमांक नोंदणी नोंदणीकृत असणे आवश्यक आहे का? तर होय, या प्रश्नाचं उत्तर आहे होय. नसल्यास लाभार्थी यांना मोबाईल लिंक करण्याचा सल्ला द्यावा व नंतर ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी. पुढचा आपला प्रश्न पाहूया. बघा, एफ आर एस बाबतची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी कोणकोणते पर्याय उपलब्ध आहेत? तर बघा, एफ आर एस प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आपल्याला तीन पर्याय उपलब्ध आहेत. एकतर टी एच आर देताना आपण एफ आर एस करू शकतोय. दोन नंबर बघा, आपण लाभार्थ्यांच्या प्रोफाईलमध्ये जाऊन तो एडिट करू शकतोय, एफ आर एस करू शकतोय. आणि तीन नंबरचा म्हणजे की आपण लाभार्थ्यांचं इंटरफेस, जे इंटरफेस आहे ते इंटरफेसवर क्लिक करून आपण लाभार्थ्यांचं एफ आर एस करू शकतोय. आपला पुढचा प्रश्न आहे, ई के वाय सी प्रक्रिया आणि फोटो व्हेरीफाय करणे यासाठी इंटरनेटची आवश्यकता आहे का? होय, इंटरनेट नसेल तर अशा ठिकाणी लाभार्थी इंटरफेसचा वापर करावा. सोबतच नेटवर्क उपलब्ध असेल अशा ठिकाणी लाभार्थी यांचे कॅम्प आयोजित करून ही प्रक्रिया पूर्ण करण्यात यावी. आपला पुढचा प्रश्न आहे बघा, दरमहा चेहरा प्रमाणीकरण प्रक्रियेने टी एच आर प्रदान करण्यासाठी इंटरनेटची आवश्यकता आहे का? भरपूर अंगणवाडी सेविकांची मला याच्यावर कमेंट आलेली की इंटरनेट नसते त्यामुळे आम्ही टी एच आर प्रक्रिया कशी करायची. तर बघा, टी एच आर प्रक्रिया करताना दरमहा चेहरा प्रमाणीकरण करताना इंटरनेटची आवश्यकता नाही. ही प्रक्रिया विना इंटरनेट देखील करण्याची सुविधा उपलब्ध आहे. ऑफलाईन मोडमध्ये सुद्धा आपण हे काम करू शकतोय. आपला पुढचा प्रश्न आहे, एफ आर एस प्रक्रियेमध्ये मुलांचे फोटो काढणे आणि ई के वाय सी करणे आवश्यक आहे का? तर याचं उत्तर आहे नाही. सर्व मुलांच्या बाबतीत केवळ आई वडील पालकांचीच ई के वाय सी आणि फोटो काढणे आवश्यक आहे. जरी ती मुले तीन ते सहा वर्षाची जरी असली तरी त्यांची ई के वाय सी करताना त्या ठिकाणी त्यांच्या आई वडिलांची किंवा पालकांची ई के वाय सी आणि फोटो काढायचा आहे. आपला पुढचा प्रश्न आहे बघा, फोटो काढताना काय काळजी घ्यायची आहे, काय आवश्यक कोणकोणती काळजी आहेत हे बघा. ज्यांची ई के वाय सी केलेली असेल त्यांचाच फोटो काढायचा आहे. फोटो स्पष्ट असेल, जास्त अंधार प्रकाश नसेल याची काळजी घ्यायची आहे. चेहऱ्याव्यतिरिक्त शरीराचा कमीत कमी भाग फोटोमध्ये असावा. शक्यतो चेहऱ्याचाच फोटो काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. फोटो काढताना लाभार्थी यांच्या मागे प्लेन भिंत अथवा बॅकग्राऊंड असेल, बॅक बॅकग्राऊंड असेल याची काळजी घ्यायची आहे. आपला पुढचा प्रश्न बघा, आधी चुकीच्या पद्धतीने काढलेला फोटो, जास्त अंधारात प्रकाशात पूर्ण शरीराचा फोटो, बॅकग्राऊंड व्यवस्थित नसणे हा बदलता येईल का? तर होय, यासंबंधी चोवीस पॉईंट एक या आवृत्तीमध्ये लाभार्थी यांच्या प्रोफाईलमध्ये फोटो सत्यापित जरी असला तरी देखील तो फोटो आपण पुन्हा काढून सत्यापित करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. एफ आर एस प्रक्रिया पूर्ण करत असताना वरील दिलेल्या बाबी विचारात घेण्यात याव्या. धन्यवाद. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना एफ आर एस करताना ज्या अडचणींचा, ज्या प्रश्नांचा सामना करावा लागत आहे ते सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. अजूनही तुमच्या पोषण ट्रॅकर संबंधित कोणत्याही अडचणी किंवा समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा. मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अशाच अंगणवाडीच्या आणि पोषण ट्रॅकरच्या नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल सर्व सेविकाताई, मदतनीसताई यांना पुन्हा धन्यवाद.